नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूरपासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या आदमापुराला जाणार आहोत आणि या ठिकाणी आपण श्री बाळूमामा यांचे भव्य असे मंदिर आणि बाळूमामांची प्रतिमा याचे दर्शन घेणार आहोत. इथं आम्ही आता <clears throat> आदमापुराला आलो आणि या ठिकाणी आम्ही या ताईंकडून घोंगडे घेतले. ताई, तुमचं नाव काय?
संध्या खटकर.
संध्या खटकर.
खटकर. हम्म, खटकर.
खटकर.
हम्म.
धनगर आहे तुम्ही पण?
नाही नाही, मराठा.
नाही का? मराठा.
हम्म. धनगराचं कोण नाही का?
इथून मंदिराजवळ पार्किंग सुद्धा आहे, तुम्ही जाऊ शकता. आम्ही मात्र तिथे पुढील बाजूला पार्किंग केलेली आहे गाडी. श्री बाळूमामा यांचा जन्म इसवी सन अठराशे ब्याण्णवमध्ये कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोटी तालुक्यातील अकोल नावाच्या गावाला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मयप्पा आणि आईचे नाव सुंदरा होते. लहानपणापासून त्यांचे मन जनमानसात रमत नव्हते. परमेश्वराच्या ध्यानात ते मग्न असायचे. पुढे त्यांच्या वडिलांनी त्यांना बहिणीकडे पाठवले व तिथेच त्यांच्या मनाविरुद्ध त्यांचा विवाह झाला. मात्र त्याच दिवशी त्यांचे सासरे वारले. पुढे विवाहात ते फार काळ रमले नाही. त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना पंधरा मेंढ्या दिल्या होत्या आणि आता त्या मेंढ्यांची संख्या हजारोवर गेलेली आहे. पुढे मामांनी गारगोटी येथील श्री मुळे महाराज यांचे शिष्यत्व घेतले. श्री मुळे महाराज मंदिर गारगोटी, जिल्हा कोल्हापूर येथे आहे. बाळूमामांचे हजारो भक्त महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये आहेत व त्यांच्या तोंडून आपल्याला मामांनी केलेले हजारो चमत्कार ऐकावयास मिळतात. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी एकोणावीसशे सहासष्टमध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर नावाच्या गावात त्यांची प्राणज्योत मावळली. श्री बाळूमामा यांनी त्यांच्या बहुतांश वेळ मार्गुदेवी मंदिरात घालवला. ते मंदिरा मुख्य मंदिरापासून जवळच आहे. त्यांना कन्नड आणि मराठी अशा दोन्ही भाषा बोलता येत होत्या. भक्त सांगतात की बाळूमामा त्रिकालदर्शी होते. आजही ते आपल्या भक्तांना पावतात आणि भक्तांच्या संकटाला धावून येतात, अशी भक्तांची श्रद्धा आहे.